कोल्हापुरात दोन दिवसांपूर्वी पिस्तुलासह चाकूचा धाक दाखवत व्यापाऱ्याला तीन लाखाला लुटण्याची घटना घडली होती. या घटनेच्या तपासाअंतर्गत शाहूपुरी पोलिसांकडून आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून बत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आर्थिक कर्जबाजारीला कंटाळून ही लूटमार केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. शाहूपुरी येथील मध्यवर्ती शहाजी लॉ कॉलेजसमोर साईक्स एक्सटेन्शन परिसरात गजलता आर्केड या व्यापारी संकुलातील तळघरात व्यापारी ललित बन्सल यांच्या कार्यालयात घुसून दोघा सरितांनी कामगाराला दोरखंडाने बांधून पिस्तुलासह चाकूचा धाक दाखवून तेरा लाख एकोणतीस हजारांची रोकड लंपास केल्याची घटना शनिवारी घडली होती. याबाबत दौलतनगर येथील लक्ष्मण कानेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर या घटनेचा शाहूपुरी पोलिसांकडून सखोल तपास सुरू होता. दरम्यान मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी आरोपींना पकडण्यात यश आले असून बाळकृष्ण उर्फ बाळू श्रीकांत जाधव, अमरजीत अशोक लाड, आशिष निळकंठ कागले आणि अभिषेक विजय कागले अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीचा तेरा लाख एकोणतीस हजार रुपयांपैकी अकरा लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम, एअर पिस्तूल, चाकू, मोबाईल फोन आणि एक दुचाकी व दोन चारचाकी वाहने असा एकूण बत्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि डीवायएसपी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस ठाणे व कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून करण्यात आली.
कोल्हापूर शहरामध्ये दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी साधारणतः दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान शहाजी लॉ कॉलेज या ठिकाणी साईक्स एक्सटेन्शन हे जे कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी गाळा नंबर पाचमध्ये लक्ष्मण कानेकर जे बन्सल आहेत त्यांचे जे कामगार आहेत ते त्या गाळ्यामध्ये बसलेले असताना अचानक दोन अनोळखी इसम आले, हेल्मेट परिधान केलेले आणि मास्क लावलेले आणि त्यांनी त्यांना पिस्टल लावून आणि चाकूचा धाक दाखवून त्यामधील तेरा लाख एकोणतीस हजार रुपये काढून घेतले आणि त्यांना बांधून ठेवले. अशा प्रकारची फिर्याद शाहूपुरी पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. ती दाखल झाल्यानंतर तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर, मी पी I, L C बीची टीम हे तात्काळ घटनास्थळी पोहोचली, तिथली पाहणी केली आणि तात्काळ आठ तपास पथकं त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि आठही तपास पथकांना वेगवेगळी कामं देऊन ती तपास पथकं रवाना करण्यात आली. रवाना करण्यात आल्यानंतर त्या पथकांमध्ये अशी माहिती मिळाली की पाचगाव या ठिकाणी या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत, तीन आरोपी हे एका बारजवळ थांबलेले आहेत. तात्काळ टीम तिथे रवाना झाल्या आणि रवाना झाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि ती कबुली देत असताना तेरा लाख एकोणतीस हजार रुपये त्यांनी ते काढून घेतलेले आहेत हे त्यांनी सांगितलं. त्यांना जी टीप मिळाली होती, ज्या अमरजीत अशोक लाड याच्याकडून त्या ठिकाणी पैसे असल्याबाबतची टीप त्यांना मिळाली आणि त्यांना त्यानंतर त्यांनी प्लॅनिंग करून ही सगळी गोष्ट केलेली आहे, याबाबत त्यांनी कबुली दिली. आरोपींकडून साधारणतः जी गेलेला माल आहे तेरा लाख एकोणतीस हजार, त्यापैकी अकरा लाख पस्तीस हजार दोनशे रुपये जो किंमत आहे, माल आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त इतर गुन्ह्यात वापरलेली गाडी असेल, एअर पिस्टल असेल, आता त्याने पिस्टल लावून पैसे काढून घेतल्याची तक्रार दिली होती, परंतु ज्यावेळेस आपण तपासामध्ये ते निष्पन्न केलं तर ती एअर पिस्टल आहे की त्यामध्ये त्याला धमकावून त्याच्याकडून ते गोष्टी केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी साधारणतः बत्तीस लाख एकवीस हजार चाळीस रुपयाचा मुद्देमाल एकूण आता या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे. अजून कोण कोण या गुन्ह्यामध्ये सामील आहे, कधीपासून प्लॅनिंग करण्यात आलं होतं, अजून कोणी सामील आहे का, आधी कुठले गुन्हे केलेले आहेत का, अशा प्रकारचा अधिक तपास यामध्ये सामील आहे. या गुन्ह्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, एल सी बी असेल, मान्य पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय वेगवान काम करून सर्वांच्या अथक प्रयत्नामधून हा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस दलाला यश आलेलं आहे. धन्यवाद.